नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पूर्व भागातील अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सैनिकी जवानांकडून वैविध्यपूर्ण उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक अठरा जून ते वीस जून दोन हजार चोवीस या तीन दिवसीय प्रशिक्षण उपक्रमांतर्गत नेमबाजी, मल्लखांब, दांडपट्टा, धनुर्विद्या, लाठीकाठी, ढाल तलवार, मार्शल आर्ट्स, आगीवरून उड्या मारणे व मार्च पास्ट ड्रिलचे प्रशिक्षण देण्यात आले. देशाच्या सैनिकी जवानांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हिरिरीने पुढाकार घेऊन प्रशिक्षणाचे धडे घेतले. प्रत्येक विद्यार्थ्याला सैनिकी प्रशिक्षण मिळावे व सैन्यात भरती होण्याची प्रेरणा मिळावी या ध्येयाने सी सी एफच्या जवानांनी हे उपक्रम राबवले. सध्याच्या इंटरनेटच्या युगात विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून परावृत्त व्हावे, आपले शारीरिक, मानसिक आरोग्य, बुद्धिमत्ता, आकलन क्षमता यांचे सबलीकरण व्हावे या उद्देशाने अरिहंत शाळेने हा उपक्रम राबविला. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी अरिहंत शाळा नेहमीच तत्पर असते, हे या उपक्रमाद्वारे पुन्हा निदर्शनास आले. दिनांक एकवीस जून रोजी सर्व उपक्रमांचे शाळेत प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्री अजय पोन्नम उपस्थित होते. तसेच संचालिका सौ सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, रजनी सग्गम, श्री चन्नेश इंडी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.